श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. परिस्थितीच्या आधीन होण्यापेक्षा त्या परिस्थितीलाच आपण आपल्या इच्छेप्रमाणे वाकवलं पाहिजे. समर्थ म्हणाले, अहो आपल्या वाटेला आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला परिस्थिती निर्माण होत असते ना, तेव्हा त्या परिस्थिती बरोबरच आपला देह वाकला जातो. म्हणजेच काय, प्रत्येकाच्या वाटेला बघा हसणं आहे, रडणं आहे, सुख आहे, दुःख आहे, म्हणून परिस्थितीला घाबरून जायचं का? अहो परिस्थिती आहे म्हणून तर आपला देह आहे ना. मग त्याचप्रमाणे ताकदीने तिथे उभं राहिलं पाहिजे. परिस्थिती का निर्माण होते? खरंच जर आपला देह पाहायला गेला ना, एखाद्या वेळी बघा आपल्या घरामध्ये एखाद्या आर्थिक परिस्थिती निर्माण होत असते आणि ज्या वेळेला आपल्या घरामध्ये पैसे नसतात त्यावेळी आपल्या देहाला असं वाटतं की आपण कुठेतरी मस्त उत्तम प्रकारचे जॉबला जावं किंवा एखादा व्यवसाय करावा, त्यातून आपल्याला पैसे प्राप्त होतील. मनामध्ये सर्व काय केलेलं आहे, कॅल्क्युलेशन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात उतरत नाही आहे. बरोबर की नाही? मग परिस्थिती निर्माण झाली की नाही? एखाद्या वेळी देह बघा उत्तमाचा आहे, त्याच्याकडे सर्व आहे, गाडी आहे, बंगला आहे, प्रॉपर्टी आहे, बँक बॅलन्स आहे, सर्व काही प्राप्त करून झालेलं आहे, तरीसुद्धा देहाला विसावा नाही आहे, देहाला सुख प्राप्त होत नाही. कारण का? देह आजारी आहे. सर्व काही प्राप्त होत असताना देहाला उत्तम प्रकारे बघा शरीर साथ देत नाही आहे. मग उपयोग काय? परिस्थिती अशी का ओढवली? समर्थ म्हणाले प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिस्थिती निर्माण होत असते. हार मानण्याऐवजी आहे ना, तिच्या अधीन होण्याऐवजी आपण आपल्या इच्छा आणि ध्येयानुसार परिस्थिती बदलण्याचा किंवा तिला वळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या वाटेला परिस्थिती आली आहे ना, आता विचार करा, ट्रॅफिक फुल आहे, रस्त्याने आपण प्रवास करतो की नाही, गाडी घेऊन गेलो किंवा गाडीचा आपण प्रवास करत असताना आपण पाहतो की एवढी भली मोठी रांग लागलेली आहे, ट्रॅफिक फुल झालेली आहे. मग आता मागचे प्रवासी बघा, मागचे जी गाडी चालवणारे आहेत ते विचार करतील का बाबा पुढचे जाऊ दे, नंतर आम्ही मागून जाऊ, असं आहे का? नाही आहे. जिथून रस्ता मिळेल तिथून ते बरोबर अलगद निघून जातात. आपण काय विचार करतो, अरे आपण अजून इथेच आहोत, आपल्या मागून ते पुढे गेले, मग आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू का? नाही आहे, गेलेत ना, जाऊ देत, चल आपण हळूवारपणे नक्की जाऊया, आपण असा विचार करतो. परंतु ज्या वेळेला परिस्थिती त्यांच्यासमोर येते ना, त्यावेळेला असं वाटतं की आपण जिथे होतो तिथे ते बरं होतं. म्हणून परिस्थितीला बदलायचं आहे.
त्याच्यामध्ये बदल करायचा आहे. आता बदल कसा करायचा? समर्थ म्हणाले प्रयत्न चालू ठेवणं गरजेचं आहे. परिस्थितीवर नियंत्रण मिळवून आपल्या इच्छेनुसार ती घडवली पाहिजे. आता परिस्थितीवर नियंत्रण कसं ठेवायचं? आता एखादी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या परिस्थितीसमोर आपण उभे राहिलो, बरोबर की नाही? परंतु ती आपल्यालाच हँडल करायची आहे. मग आता कसं करणार? ज्यावेळी बघा एखादा कार्यक्रम असतो, घरामध्ये शुभकार्य असतो, त्यावेळी आमंत्रण न देता बघा प्रत्यक्षपणे सर्वजण हजर राहतात, बरोबर की नाही? परंतु जिथे बघा प्रत्यक्षपणे आपल्या वाटेला दुःख आलेले आहे, प्रसंग आलेले आहे आणि त्यावेळेला बघा आपण ज्यांना बोलवायला जाऊ ना तिथे ते फक्त कारणं देतील की मला वेळ नाही आहे, असं सुद्धा सांगून मोकळे होतील. मग आपल्या ध्येयाने काय करावं? आलेल्या परिस्थितीला घाबरून घरी बसावं किंवा घाबरून बघा एखाद्या ठिकाणी बसणं हे चुकीचं आहे, असं होता कामा नये. परिस्थितीच्या आधीन होणे म्हणजे काय? समर्थ म्हणाले सिच्युएशन काय आहे, याचा अर्थ परिस्थिती जशी आहे तशी आपल्याला स्वीकारता आली पाहिजे. तिच्यासोबत जुळवून घेणं किंवा तिच्यापुढे नम्र होणं खूप गरज आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, ज्या वेळेला आपल्या देहासमोर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे तिला स्वीकारता आलं पाहिजे. असं नाही आहे की बाबा त्याच्या वाटेला सुखाचे दिवस प्राप्त झालेले आहेत, आपल्या वाटेलाच फक्त दुःख आलेले आहेत, असं होणार नाही. तर आपल्या वाटेला सुद्धा सुखाचे दिवस येण्यासाठी आपल्याला सुद्धा परिस्थितीसमोर जाणं गरजेचं आहे. आलेल्या परिस्थितीला सामोरे जाऊन बघा तिच्यासोबत जुळवून घ्यायचं आहे आणि तिच्या पुढे बघा प्रत्यक्ष नम्र व्हायचं आहे. परिस्थितीला आपल्या इच्छेप्रमाणे वाकवणं म्हणजे काय? ते का सहजासहजी आहे का हो? याचा अर्थ परिस्थितीला आपल्या ध्येयांशी जुळवून घेण्यासाठी आपल्या इच्छेनुसार बदल घडवून आणण्यासाठी सक्रियपणे प्रयत्न करत असते. ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्षात विचार जर आपण केला, एक वाक्य आपण नीट लक्षात ठेवलं पाहिजे की जरी आपल्याला यश मिळालं किंवा प्रयत्न करणं राहून गेलं तर प्रत्यक्षात महत्त्वाचे कामं लागत असतात. आणि त्याच वेळेला प्रयत्न जर आपण करत राहिलो तर आपल्यामधलं बदल घडण्याची शक्यता निर्माण होत असते. म्हणून समर्थ म्हणाले आपल्याला परिस्थितीचा बळी न पडता सक्रिय राहून आपले जीवन आणि परिस्थिती आपल्या नियंत्रणासाठी प्रोत्साहन देत असते.
म्हणजे विचार करा, समर्थ म्हणाले कुठलीही परिस्थिती असू दे, त्या परिस्थितीसमोर आपल्याला बघा, त्या परिस्थितीसमोर आपल्याला राहायचं नाही आहे, तिथून आपल्याला निघायचं आहे. परंतु निघत असताना प्रत्यक्षात काय म्हणून आपण त्या परिस्थितीसमोर आपण बाजूला सरलेलो आहोत. आता परिस्थिती निर्माण झाली की आपण हार मानली, मग ती परिस्थिती निघून जाईल का? नाही आहे. बघा, आपल्याला एखाद्या वेळी आपला शरीर साथ देत नसेल तर आपण गोळ्या औषधं घेतो की नाही? मग त्याचप्रमाणे बघा, आपल्याला ती गोळी कडू लागते, त्या औषधाची चव नसते, परंतु घेणं लायक आहे, बरोबर की नाही? घेणं तर घेतलं तर आपला ताप जे काही आजार असेल ती निघून जाईल की नाही? परंतु प्रत्यक्षात आपण पाहायला गेलो तर समर्थ म्हणाले आपल्याला त्या परिस्थितीला सामोरे जायचं आहे. नुसतं सामोरे जाऊन उपयोगाचं नाही आहे, तर तिथे प्रयत्न करता आला पाहिजे. प्रयत्न म्हणजेच काय? जे येत नाही ते प्रयत्न. म्हणून ज्या प्रकारे बघा एखाद्या वेळी अशी परिस्थिती निर्माण होते की ती इच्छेप्रमाणे आपल्याला वाकवत असते. आपण विचार काय करतो, अरे समोर आपल्याला जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जी कळून येते, तिचासुद्धा वापर आपल्याला करता येईल. मग निदान प्रयत्न तरी कसा करता येईल, कसा केला पाहिजे? ज्याप्रमाणे आपल्याला यश मिळाले की नाही हे पाहणं गरजेचं आहे. इतरांना महत्त्वाचं कारण सांगणं खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रयत्न केल्यानेच बदल घडत असतात आणि बदल घडण्यानेच बघा संपूर्ण आयुष्यात आपले दिवस हे उत्तमाचे पाहायला मिळतात. म्हणून समर्थ म्हणाले ना, परिस्थितीच्या आधीन होण्यापेक्षा त्या परिस्थितीलाच आपण आपल्या इच्छेप्रमाणे वाकवलं पाहिजे. आता परिस्थितीच्या अधीन होणं किंवा परिस्थितीच्या अधीन जाणं म्हणजे काय? अहो, आलेल्या परिस्थितीला धुडकावून लावणं आणि त्याचप्रमाणे समोरची जी कोणी व्यक्ती असेल ती बघा त्या परिस्थितीलाच आपण आपल्या इच्छेप्रमाणे वाकवलं पाहिजे. ज्यावेळी आपण आईवडिलांचं ऐकत नाही मग त्यावेळी बघा प्रत्यक्षात आपण अशी परिस्थिती निर्माण करून राहतो ना की ज्याप्रमाणे आपला देह त्या परिस्थितीमध्ये गुंतला जाईल, अशी परिस्थिती आपण स्वतःहून ओढून घेत असतो. परंतु आपल्याला त्यातून बाजूला सरायचं आहे, आलेल्या परिस्थितीला सामोरं जायचं आहे आणि ज्या वेळेस सामोरं जाऊ त्यावेळी निश्चितच बघा आपला देह हा सुजलाम सुफलाम असेल. म्हणून समर्थ म्हणाले परिस्थितीच्या आधीन होण्यापेक्षा आहे ना त्या परिस्थितीलाच आपण आपल्या इच्छेप्रमाणे वाकवले पाहिजे. जय जय रघुवीर.